मित्रांनो, विषय मोठा आहे, पण तो छोटा करून जर बोललं तर न्यायालयीन अवमानाचा आरोप आपल्यावर होण्याचं कदाचित टळेल, कदाचितच म्हणतोय मी. पण मला काही इन्सिडंट्स पडद्यामागची माहिती आहे की ज्याच्यामध्ये मोदी आणि शहा यांनी असं सांगितलं होतं. कुणाला सांगितलं होतं असं म्हटलं की तो परत एक वेगळा टर्न येईल त्याला. पण मला असं वाटतं बरं का की मी केव्हा तरी मागे तुमच्याशी बोललो आहे, कुणी म्हणजे मोदी आणि शहानी कुणाला असं सांगितलं होतं की तुम्ही सुप्रीम कोर्टाची काळजी करू नका आणि सुप्रीम कोर्टात तुमच्या विरुद्ध निकाल कुठल्याही संदर्भात जाणार नाही, मग तो पक्षफुटीच्या संदर्भात असो, सरकारी निर्णयांच्या संदर्भामध्ये असो किंवा आणखीन काही जे इश्यूज आहेत की जे खूप आरक्षणासारखे पण इश्यूज आहेत की ज्याच्यावर तुम्ही फार ट्रिकी सिच्युएशनमध्ये आहे आणि त्या ट्रिकी सिच्युएशनमध्ये तुम्हाला निर्णय न होणं हेच फायद्याचं आहे, कारण निर्णय झाला की परत एक वणवा वेगळ्या रीतीने पेटेल. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी शक्यतो निवडणूक विधानसभेची होईपर्यंत नाही निकालापर्यंत येणार किंवा आले निकाल तरी ते तुम्हाला विरोधात जाणार नाही असं फार आत्मविश्वासाने, अर्थात हा आत्मविश्वास कशाच्या आधारे होता याविषयी मी काही भाष्य करणं योग्य होणार नाही, पण होता म्हणजे मोदी शहांनाच कोट करून कोणीतरी मला सांगितलं होतं, मी त्यावेळेला नाव घेतलं होतं, आज नाही घेत असतं तरी, कारण आज डायरेक्टच मी म्हणतोय की माझं विधान असं आहे की सुप्रीम कोर्टाने तह मोडून कोणाशी, मोदी शहांशी तह मोडून शह द्यायला सुरुवात केली आहे का? अलीकडल्या काळामध्ये तुम्ही जर बघितलं तर बरेच निर्णय हे सुप्रीम कोर्ट मोदी आणि शहांना धक्का देणारे घेत आहेत. पहिले इतकं सगळं स्मूथ असं राहिलेलं नाही आणि ते का स्मूथ होतं हेही आपण बोलणं बरोबर नाही, ते आता स्मूथ का नाही राहिलं तेही बोलणं बरोबर नाही. साक्षात सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या घरी गणपती पूजनाला आरतीला मोदी गेले होते, त्याच्यावरूनही वादळ उठलं होतं आणि काही जणांनी आरोप केले होते की बुवा हा एक प्रकारचा नैतिक, धार्मिक, आध्यात्मिक दबाव आणण्याचा मोदींचा प्रयत्न होता आणि त्याच्यामुळे मग आम्हाला सुरक्षित वाटत नाही आहे, न्यायालयाच्या पक्षपातीपणाबद्दलही शंका निर्माण होऊ शकते वगैरे. पण प्रत्यक्षात उलटं झालेलं दिसतंय की तो गणपती आता डाव्या सोंडेचा होता का उजव्या सोंडेचा मला माहिती नाही, पण सध्या आपले सरन्यायाधीश जे चंद्रचूड धनंजय, ते उजव्या सोंडेच्या गणपती, माहिती आहे ना तुम्हाला, उजव्या सोंडेचा गणपती ही संकल्पना माहिती आहे ना, तो कडक असतो भयंकर. त्याच्या संदर्भात जराही काही चूक झाली तर तो माफ करत नाही. म्हणून बघा, आपल्या घरोघरी जे गणपती असतात ते अगदी अपवादाने परंपरा असते घराण्याची, म्हणून काही ठिकाणी तुम्हाला उजव्या सोंडेचे दिसतील, पण नाही तर सहसा डाव्या सोंडाचे असतात. कारण डाव्या सोंडेचे गणपती हे तसे काय म्हणतात त्याला, तुम्हाला फार त्रास देत नाहीत किंवा फार कर्मठ असं सोवळं ओळं किंवा पथ्य नसतं त्यांचं. तर सध्या धनंजय चंद्रचूड त्या गणपतीची, तो गणपती डाव्या सोंडेचा होता, मी व्हेरीफाय केलं जुना क्लिप बघून मोदींची, पण प्रत्यक्षात ते उजव्या सोंडेच्या गणपतीसारखे मोदी शहांशी सध्या वागतायत. विशिष्ट निर्णयांचा उल्लेख करता येईल, पण तो केला की परत म्हणजे तो सगळे हा गुंतागुंतीचा विषय आहे. पण माझं हे जे विधान आहे की आधी आत्मविश्वासाने मोदी शाह सांगत होते तुम्ही काळजी करू नका निकालाची सुप्रीम कोर्टाच्या, त्याच्या संदर्भात मोदी शहांनाच काळजी वाटायला लागली आहे असे रिपोर्ट्स आहेत. याचा अर्थ तह मोडलेला आहे, जो असेल तसेल तसा. आणि त्यामुळे मला भीती अशी वाटते की महाराष्ट्राचे अनेक इश्यू सुप्रीम कोर्टात आहेत, पक्षाच्या संदर्भात पण आहेत, पक्ष विभाजनाच्या संदर्भात अर्थात चिन्हाच्या संदर्भात आहेत, नावाच्या संदर्भात आहेत. तर कदाचित विद्यमान महायुतीला, भारतीय जनता पक्षाला, शिंदे गटाला, शिंदे पक्षाला, शिंदेच्या शिवसेनेला, अजितदादांच्या ह्याला आता मोदी आणि शहा हे सुप्रीम कोर्टात काय म्हणूया त्याला, जरा थोडा सावधगिरीचा शब्द मी वापरतो, कोर्टाचा अवमान होणार नाही अशा रीतीने बळ देऊ शकणार नाही असं म्हणू. बळ म्हटलं म्हणजे कसं आहे, तो व्यापक शब्द आहे की वकिलांचं बळपासून सगळं येतं असं दिसतंय. त्यामुळे एक संविधानिक संकट कदाचित सुप्रीम कोर्टाच्या काही निर्णयांमुळे पुढल्या काही दिवसात जर आलं तर हा व्हिडिओ आठवा. एवढंच. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.